आजच्या दिवसाची सुरुवात का नाही लेकरांच्या कालव्यामुळं झाली बरं का. तर आज परीनं का नाही आमच्या केदारासाठी का नाही नवीन ड्रेस घेऊन आलती. केदार तिला किती बी लांब जा म्हणलं तर तिनं काही जाणार झालती. तर तर बघा आमच्या केदारसोबत का नाही तिला खेळायला आवडतंय, पण ती केदारला आवडत नाही. मग केदारनं चिरकली की बघा दोघं कसं लांब पळाले. आणि आमची परी काय म्हणते बघा,
सबस्क्राईब करा.
करा तिचं ऐकून तरी मग चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नंतर काय फरशी पुसून घेतली. आणि ही लोटांगण का घालते माहिती आहे का, ह्याला का नाही खाऊ खायचं नाही म्हणून ह्यानं का नाही नखरे करायला तर माझ्याजवळ जरा. तर मी पण म्हणलं बाळा मी तुझी आई आहे, तरी पण काय ऐकत ना झालता. मग काय बळच त्याच्यात त्याला खाऊ घातलं, कसं बसं करून खाऊ घातल्याच्या नंतर ना पाण्याचा तांब्या दाखवला तर बघा पाणी प्यायला त्यानं कसं करायला. तर कसं करावं ह्याला काय आता तांब्याभर पाणी देऊ का काय प्यायला, सगळं अंगावर सांडून घेतलंय त्यानं पाणी. सगळं अंग वल्ल केल्याच्या नंतर ना म्हणलं लेकराला आता चार दिवस झाला आंघोळ घातली नव्हती सर्दीमुळं, म्हणून जरा पाणी ओतून घ्यायचं असेल. मग पाणी ओतून घेतले म्हणल्यावर त्याला छानपैकी आंघोळ पण घातली. आंघोळ घातल्याच्या नंतर असा आमचा वाघ खेळायला. मग दुपारी का नाही जेवण केल्याच्या नंतर नाही पसारा बघून का नाही खाल्लेलं तेवढं सगळं.
चार वर्ष लावली पण काही शेवटी दिलंच.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों.
तुमचं काही जात नाही हो, तर सबस्क्राईब तर करा, लाईक तर करा. बघा आमची नवरी किती छान दिसायला लागली. नवरदेव आहे तसं तर, पण माझ्यासाठी ही नवरी आहे छानपैकी.
मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों. तू जो पास हो फिर क्या.